आंबे खाऊशी वाटलेत, म्हणजे आंब्याचा सीझन आहेच आहे, वेळ मिळत नाही त्याच्यामुळं आंबे आणायला होत नाही मला. तर ते दुकान आहे आपलं मुंडवा ब्रिजच्या पलीकडे. आंबेवाले तर काही मिळाले नाहीच, गेले असतील ते बहुतेक. हे बघ, इथं आहे महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ पुणे आयोजित आंबा महोत्सव दोन हजार पंचवीस. दोन डझन बसतील का? <laughs>
दोन डझनच आहे. माझा माल संपला.
संपला.
हम्म. ऑफर आहे माझी.
चला मित्रांनो, पेटी घेतलेली. आता हे मोठं टास्क आहे माझ्यासमोर, घरी कसं न्यायचं.
आणले.
मग तिथंच एक गिऱ्हाईक पकडला मी, म्हणले तुम्ही घ्या दोन डझन, मी घेतो दोन डझन.
हां, आपण रेट सांगा.
रेट ना.